नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त 10 गुंठे जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकता 40 लाखांचा निव्वळ नफा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की फक्त 10 गुंठे जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकतो या ठिकाणी 40 लाखांचा निव्वळ नफा. पण 10 गुंठे जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून जर आपल्याला दरवर्षी कमवायचा असेल 40 लाखांचा निव्वळ नफा, तर यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आहे. जर आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब करण्यासाठी कसल्याही प्रकारची फीस लागत नाही आणि यामुळे आपल्या सर्वांना हक्कानं आणि कळकळीची या ठिकाणी विनंती करतो की चॅनलला या ठिकाणी आपण सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त 10 गुंठे जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कमावू शकता दरवर्षी 40 लाखांचा निव्वळ नफा.
होय मित्रांनो, हे शक्य आहे. होय मित्रांनो, हे होऊ शकते, पण यासाठी उचित मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. जर उचित मार्गदर्शन मिळालं आणि खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी मेहनत केली तर या गावरान कोंबडीच्या व्यवसायातून तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. या अंतर्गत मित्रांनो आजचा हा व्हिडिओ की फक्त 10 गुंठे जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कमावू शकता दरवर्षी 40 लाखांचा निव्वळ नफा. पण यासाठी काय करायचंय, कशा पद्धतीनं करायचंय याबद्दल अचूक माहिती प्राप्त करायची असेल तर हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पहा. जर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर समजून घ्या, आपलं नशीब पालटल्याशिवाय राहणार नाही. तर व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आता भारत वर्षातील सर्वात मोठं ट्रेनिंग सेशन या ठिकाणी आपण सुरू केलं आहे मित्रांनो. होय मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनातील ऑनलाईन लाईव्ह सेशन या असणाऱ्या लाईव्ह ट्रेनिंगला तुम्ही जॉईन होऊ शकता. जॉईन होण्यासाठी मित्रांनो खूप सोपी पद्धत आहे. ज्यांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत, ज्यांना प्रोडक्शन टू मार्केटिंग सगळं नॉलेज पाहिजे, ज्यांना खरंच या व्यवसायाची निवड करिअरचं ऑप्शन म्हणून करायची आहे, ज्यांना खरंच या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, त्या सर्व कुक्कुटपालक बांधवाला विनंती की आपली जबाबदारी आमच्यावर सोडा. आम्ही तुम्हाला खाद्य खर्चात बचत करून देऊ. आम्ही तुमच्या कोंबड्यावर येणाऱ्या आजारांना रोखू. आम्ही तुमच्या कोंबड्यावर आलेल्या आजारांना दूर करू. सोबतच आधुनिक तंत्राचा वापर आणि शेवटी मार्केटिंगमध्ये मोलाचं सहकार्य. या अंतर्गत दुपारी 3 ते 8 दरम्यान लखन सरांकडून तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन आणि दर रविवारी 7 ते 9 माझं लाईव्ह सेशन, ज्याच्यात पहिले लेक्चर, मग पुढच्या आठवडाभरातलं वातावरण कसं राहणार याचं वेदर बुलेटिन आणि कोंबड्यांची काळजी कशी घ्यायची याची माहिती आणि शेवटी प्रश्न आणि उत्तर. यामुळे तुमच्या मनात कसल्याही प्रकारची शंका राहत नाही आणि ज्यामुळं लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा या ठिकाणी मार्ग होतो मोकळा. मग अशा परिस्थितीमध्ये ज्यांना आमच्या सोबत जॉईन व्हायचे, पद्धत समजून घ्या. फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये आपण आमच्या सोबत जोडले जाऊ शकतात. यासाठी तुम्हाला फक्त कॉल करायचा आहे तात्काळ 8421826262 वर. लखन सर फोन उचलतील, सगळं सांगतील आणि माझा फोन पे गुगल पे नंबर जो आहे ना 8265088460 तुम्हाला या ठिकाणी तात्काळ दिल्या जाईल.
तर मित्रांनो, आता आपण मुख्य मुद्द्याकडे वळूया. ज्यांना खरंच या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. आता आपल्याकडे माळरानाची जमीन आहे, डोंगराळ जमीन आहे, मुरमाड जमीन आहे. या जमिनीत काय करावा असा प्रश्न आहे. 5-10 हजाराचं सुद्धा वर्षाला उत्पन्न होत नाही, पण याच जमिनीच्या भूभागातून तुम्ही आपल्या स्वप्नांना नवीन उजाळी देऊ शकतात. याच प्रोजेक्टमधून तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. पण कसं आता सगळं समजावून सांगणार आहे, जेवढं समजलं तेवढं ठीक आहे, नाही समजलं तर 8421826262 वर जरूर कॉल करा. तर बघा मित्रांनो, सुरुवात काय करायची की 10 गुंठे जमिनीची निवड. तुमची जमीन मुरमाड असू द्या, डोंगराळ असू द्या, फक्त एक सारखी करून घ्या. आणि या जमिनीमध्ये तुम्हाला तार कंपाऊंड करून घ्यायचे, 6 ते 6.5 फुटाची उंचीची जाळी आणि त्याच्यावर नायलॉनची जाळी 2.5-3 फूट लावायची आहे. म्हणजे रान बाजार रान बोका, कोणताही शत्रू पक्षी शत्रू प्राणी त्याच्यावर टिकणार नाही आणि आपल्याला त्रास होणार नाही. या लोखंडाच्या जाळीला झटका मशीनचा करंट द्यायचा आहे, ज्याच्यामुळं हानी काहीच होणार नाही. पण एक गोष्ट खरी आहे मित्रांनो की यामुळं आपला फायदा 100% होणार, कारण एकदा झटका बसला ना कोणताच पक्षी प्राणी त्याच्या जवळ येत नाही. याच्यामुळे फक्त झटका बसतो, कोणत्याही प्रकारचा पक्षी आणि प्राणी अजिबात या ठिकाणी मरत नाही. तर आता अशा असणाऱ्या प्रोजेक्टची सुरुवात काय की एक आता डोळ्यासमोर चित्र आठवण आहे, तर अशी एक वही घ्या आणि अशी पेन, अशा पद्धतीने एकदा काय करा की आपलं 10 गुंठ्याचं क्षेत्र आखून टाका. आता 10 गुंठ्याचं असं क्षेत्र तुम्ही आखलं तर त्याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, 2 गुंठ्याची जागा म्हणजे 20 बाय 50ची एक आणि दुसरा 20 बाय 50चा एक तुकडा, ज्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं मित्रांनो, शेड तयार करायचा. शेड बंदिस्त कोंबड्यांसाठी मित्रांनो हा शेड 2 तुकड्यात का करायचं बा, अडचण नको. आणि दोन्ही असणाऱ्या ज्या शेडला आहे त्या समोरून 3 बाय 7चा दरवाजा सोडायचा आहे. आता करायचंय काय मित्रांनो की चला आपला शेड तर या ठिकाणी तयार झाला, जबरदस्त तयार झाला, पण शेड कसा तयार करा, पहिले मुरुम अंथरून घ्या, दबई करून घ्या, 4-5 विटाचे थर लावून टाका, त्याच्यावर सगळ्या साईडनं 0 साईजची जाळी, वरून सिमेंटचा नाही टीनचा पत्रा टाकायचा, समोर 3 बाय 7चा दरवाजा सोडलाय. आता हा झाला शेडचा सगळ्या अंतर्गत व बहिर्गत रचना. बाहेरून ताडपत्री लावायची, बाबा हिवाळा उन्हाळा पावसाळा कसलाही त्रास नको. हिवाळ्यामध्ये थंडी वाढली ताडपत्री खाली, हिवाळ्यामध्ये दुपारच्या वेळी ताडपत्रीवरी, म्हणजे कसल्याही प्रकारचा त्रास नाही. पावसाळ्यामध्ये पाऊस आला ताडपत्री खाली, पाऊस गेला ताडपत्रीवरी, कसल्या प्रकार टेन्शन आहे का, अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. मग अशा पद्धतीने शेड केल्यावर या असणाऱ्या 20 बाय 50च्या शेडमध्ये कोंबड्या किती बसणार, तर 20 बाय 50च्या शेडमध्ये तुम्हाला सांगतो, आता ही जाळी आहे तर जाळीपासून 0.75 फूट जागा सोडायची समोर आणि 2, 4, 6 आणि 8 फुटाच्या उंचीवरती आडवे पाईप टाकून द्यायचे. आता 50 फुटाचा जिकडे पाईप आहे तुम्हाला माहिती आहे तिथं कोंबड्या बसल्या तर तो पाईप वाकू शकतो, म्हणून त्याला खालून आधार द्या. तर अशा पद्धतीने आपण रचना केली तर एका 20 फुटाच्या आडव्या पाईपवर 30 कोंबड्या बसतील, 30 गुणिले 4 म्हणजे 120 कोंबड्या, समोरच्या बाजूला 120 कोंबड्या, 240 कोंबड्या. ज्या साईडला 50 फुटाची आडवी त्या ठिकाणी आपण पाईप वापरला, त्याला खालून आधार दिला, तिथं 75 कोंबड्या, असे 4 पाईप 75 गुणिले 4 म्हणजे 300 कोंबड्या आणि समोरच्या बाजूला 300 कोंबड्या, 300 300 600 240 840 या कोंबड्या झाल्या.
त्याच्यानंतर डोक्याच्या वरी तुम्हाला सांगतो 8 फुटाच्या उंचीवर 2-2 फुटाच्या रुंदीवरती आपण आडवे पाईप टाकू शकतो. तर एका 20 फुटाच्या आडव्या पाईपवर तुम्हाला सांगतो 30 कोंबड्या बसतील. अशा 2-2 फुटाच्या रुंदीवर पाईप टाकली 23 पाईप बसतील. 23 गुणिले 30 म्हणजे 690 कोंबड्या. 840 प्लस 690 म्हणजे मित्रांनो 830 प्लस 700 1530 कोंबड्या. खालचा जो भूभाग आहे 1000 स्क्वेअर फीटचा, तिथं 1000 कोंबड्या बसायला कसल्याही प्रकारची या ठिकाणी अडचण अजिबात नाही. आता हे झालं 2530 समोर दरवाजा सोडा, तिथे 30 कोंबड्या कमी बसतील असं गृहीत धरू, म्हणजे 2500 इकडे 2500 इकडे, एवढ्या पकडायच्या नाही. आपण 200 कमी पकडू, म्हणजे कसं आहे बघा, आपल्याला कमी पकडून चालायचं, जास्त पकडायचं नाही. 2000 गावरान कोंबड्या, 300 गावरान कोंबडे, shed number 1, shed number 2, no problem. आता बाहेरच्या बाजूला काय करायचं मित्रांनो, 8 बाय 5 वरती शेवगा लागवड करून घ्यायची मित्रांनो. आता तुम्हाला सांगतो 8 गुंठ्याची जागा उरली, 2 गुंठ्याची जागा शेडमध्ये गेली, तर 8000 स्क्वेअर फीट जागेमध्ये 8 बाय 5च्या हिशोबाने शेवगा लागवड केली तर तुम्हाला सांगतो 40 स्क्वेअर फीट जागा एका झाडाच्यासाठी जाते मित्रांनो. 8000 भागिले 40 केलं तर तुम्हाला 200 रुपये बसायला कसल्याही प्रकारची हरकत नाही. एका झाडापासून तुम्हाला सांगतो 500 रुपयाचं उत्पन्न तर कुठंच गेलं नाही. 200 गुणिले 500 म्हणजे 1 लाख रुपयाचं वार्षिक उत्पन्न होणार. मी इथं पकडलं नाही. हे शेवग्याच्या शेंगा विक्री करून उत्पन्न मिळते तुमच्यापाशी ठेवा, आपण याचा जास्त काही कॅल्क्युलेशनमध्ये फरक पकडणार नाही. आता महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो, की आता कोंबड्या किती बसणार कळालं, 2000 कोंबड्या इकडं, 2000 कोंबड्या इकडं, 4000 कोंबड्या. 4000 कोंबड्याच्या माध्यमातून आपल्याला किती मिळणार बरं अंडे, तर रोजचे तुम्हाला सांगतो 1800 अंडे मिळायला काहीही हरकत नाही. यानुसार जर विचार केला तर 1800 अंड्यांना 10 रुपयाच्या रेटनं विकलं तर आपल्याला 18,000 रुपयांची इन्कम होते मित्रांनो. आणि 18,000 रुपयाची इन्कम झाली, त्याला खाद्य खर्च वगैरे मायनस केला तर तुम्हाला सांगतो 4600 रुपयाचा खाद्य खर्च, 400 रुपयाचं लसीकरण दिवसाचं, 5,000 खर्च झाले, आपण 1000 रुपये एक्स्ट्रा पकडू म्हणजे 6,000. तुम्हाला सांगतो 18,000तून 6,000 गेले तर 12,000 रुपये तुमच्या हातात राहतात दिवसाला. 12,000 गुणिले 30 म्हणजे मित्रांनो 3,60,000, 3,60,000 गुणिले 12 म्हणजे वर्षाला तुमच्यापाशी तयार होणारी रक्कम या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो 43,20,000, 1 लाख शेवग्याच्या शेंगाचे 44,20,000, वरचे 4,20,000 आणखीन सोडून द्या, 40 लाखांचा निव्वळ नफा तुम्ही आरामशीर पद्धतीनं या ठिकाणी कमावू शकतात. पण एक प्रश्न उत्पन्न होतो, सर तुम्ही म्हणलात त्या पद्धतीनं करू, उत्पादन वगैरे घेऊ, सगळी गोष्ट खरी, पण उद्या अंडे एवढ्या मोठ्या स्केलवर तयार झाले विक्रीच काय, ते यासाठी सुद्धा उपाययोजना केल्यात. तुम्ही बिनधास्तपणे उत्पादन घ्या, विक्रीचं तेवढं टेन्शन नाही. प्युअर गावठी मालाला मागणी भरपूर आहे. हां, रेटमध्ये थोडं बहुत कमी जास्त होईल, नफ्यामध्ये कमी जास्त होईल, पण तुम्हाला नफा मिळणार म्हणजे मिळणार. आणि गावरान कुक्कुटपालनात अंडे विक्री, पिले विक्री आणि कोंबडी आणि कोंबडा विक्री यांच्यावरती भर दिला तर तुम्हाला सांगतो हे ATM आहे, जे ATM तुमच्यासाठी कधी फ्लॉप जाणार नाही. हा नफ्यामध्ये कमी जास्त होईल, profit is on the check मित्रांनो, मात्र नफा होणार म्हणजे होणार. आणि ज्यांना खऱ्या अर्थानं या व्यवसायामध्ये करिअर बनवायचं, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, त्यांना एवढीच विनंती करू इच्छितो की मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्याला काम करायचंय. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. आणि कोशिश करायची असेल तर चांगल्या माणसाचं मार्गदर्शन घ्या, चांगल्या माणसासोबत राहा. अहो, महाभारताच्या युद्धामध्ये वासुदेव कृष्ण ज्या ठिकाणी होते ती साईड जिंकली, कारण मार्गदर्शन योग्य होतं. आणि तुम्हाला सांगतो, अंधारात बाण मारून फायदा नाही जोपर्यंत बाण कुठं मारायचा हे माहित नाही. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, मला तुम्हाला लाखोंचा नफा मिळवून द्यायचा आहे. उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन मी देणार. आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, जर तुम्हाला माझ्यासोबत जॉईन होऊन कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर जॉईन व्हा आपल्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला. जॉईन होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर फोन उचलतील. फोन उचलल्यावर सांगा आम्हाला उदय सरांच्या ट्रेनिंग सेशनला जॉईन व्हायचंय. मग ते म्हणतील व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड पाठवून द्या. त्यानंतर माझा फोन पे गुगल पे नंबर तुम्हाला दिला जाईल, जो असणार आहे 8265088407. यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आणि लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग मोकळा करायचा. लक्ष्मी दारात आहे, लक्ष्मी दारात समोर आहे. काय घरात घ्यायचंय का नाही? आणि घरात घ्यायचं असेल तर दरवाजा उघडावा लागेल आणि दरवाजा उघडायचा म्हणजे मार्गदर्शन योग्य पाहिजे. मग अशा परिस्थितीत मी कधी काय कोणावर बळजबरी केली नाही. तुमची इच्छा, तुम्हाला वाटलं जॉईन व्हायचं व्हा, नसल नका हो. पण एक गोष्ट खरी आहे की अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये जर लाखोंचा निव्वळ नफा मिळत असेल तर जॉईन व्हायला मला वाटते काहीही हरकत नाही. नवीन वर्षाची नवीन सुरुवात जर या पद्धतीने योग्य मार्गदर्शनाने केली तर 2024च्या शेवटी शेवटीपर्यंत तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा मिळवल्याशिवाय राहणार नाहीत. त्याबरोबर मार्केटिंगची चिंता आपली दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर तुम्ही एकच काम करा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे की तुमचं नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड पाठवून दिला की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल आणि त्यासाठी कसल्याही प्रकारची फीस नाही, मोफत आहे मित्रांनो, त्यामुळे टेन्शन अजिबात घेऊ नका. तर मित्रांनो, आजचा हा संपूर्ण व्हिडिओ होता, कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये या ठिकाणी जरूर लिहून कळवा. मनापासून आवडला असेल तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर घ्या ना एकदा सबस्क्राईब करून. अहोरात्र मेहनत करून त्या ठिकाणी तुमच्यासाठी रोज व्हिडिओ आणतो मित्रांनो. ना मला रविवार आहे, ना पावसाळा आहे, ना उन्हाळा आहे, ना हिवाळा आहे, फक्त एकच टार्गेट आहे, तुमच्या स्वप्नांना पूर्ण करणं. त्यामुळे एक सबस्क्राईब या ठिकाणी बंधन आहे. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.